सय्यद अरहाम हुसेनी याची राज्य फुटबॉल प्रशिक्षण संघात निवड. रणवीर पंडित यांच्या स्वप्नपूर्तीकडे गेवराई शहरातील खेळाडूची वाटचाल. गेवराई शहरातील फुटबॉल खेळाडू सय्यद अरहाम हुसेनी आपल्या क्रीडा कौशल्याद्वारे महाराष्ट्र गाजवत आहे. महाराष्ट्र फुटबॉल असोसिएशनच्या वतीने मुंबई येथे होत असलेल्या 17 वर्षाखालील मुलांच्या महाराष्ट्र संघासाठी निवड चाचणी आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्रातून 100 खेळाडू यांची मुंबई येथे निवडून बोलविण्यात आले होते. निवड चाचणी 13 जुलैपासून मुंबई येथे कॉपरेज मैदानावर चालू आहे. गेवराई तालुक्याच्या मातीमधला फुटबॉल खेळाडू सय्यद अरहान याने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करीत 19 जुलै रोजी अंतिम 35 खेळाडूची प्रशिक्षणासाठी निवड झाली, त्यात याची निवड झाली आहे. या 35 खेळाडूंमधून 25 तारखेपर्यंत अंतिम 22 खेळाडूंची महाराष्ट्र संघासाठी निवड होणार आहे. सय्यद अरहान हुसेनी गेवराई शहरातला खेळाडू शिवशारदा पब्लिक स्कूलचा 8वी वर्गातला विद्यार्थी आहे. फुटबॉल प्रशिक्षक रणवीर पंडित यांची शारदा फुटबॉल अकॅडमी फुटबॉलचे राष्ट्रीय खेळाडू नवीद मशायक यांनी मार्गदर्शन केले. रणवीर पंडित यांचं स्वप्न आहे आपल्या तालुक्यातील मातीमधला खेळाडू राज्य व देश पातळीवर खेळावा. त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी अशा खेळाडूंना तयार करीत आहेत. आपल्या शाळेचा, आपल्या गावाचा, आपल्या बीड जिल्ह्याचा नावलौकिक करत आहे. बीड जिल्ह्याचा भूमिपुत्र महाराष्ट्र संघात निवड होऊन बीड जिल्ह्याला ही संधी मिळेल अशी अपेक्षा रणवीर पंडित यांनी व्यक्त केली.